नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर मन प्रसन्न करणारी अशी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. नेसले ग बाई मी चंद्रकळा टिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा टिपक्याची, बाई टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई मी चंद्रकळा टिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा टिपक्याची, बाई टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. तीळ घालून करतो गोळा गवळणीचा मेळा, वाट अडवून धरशी मिठी घाली आमच्या गळा, वाट अडवून धरशी मिठी घाली आमच्या गळा. शर्त झाली बाई याच्या ढिल्लरपणाची, शर्त झाली बाई याच्या ढिल्लरपणाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. सागर बुडवीत उभा पाठोपाठ, गोड बाई चंद्र जसा तसा बाई नीट, गोड बाई चंद्र जसा तसा बाई नीट. सोड देवा पदर माझा नार आहे परक्याची, सोड देवा पदर माझा नार आहे परक्याची, बाई परक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. एका जनार्दनी मिळोनी गवळणी, हरिचरणाशी मिठी मारोनी, हरिचरणाशी मिठी मारोनी मिटली रे देवा शंका मनाची, मिटली रे देवा शंका मनाची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई मी चंद्रकळा टिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा टिपक्याची बाई टिपक्याची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई मी चंद्रकळा टिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा टिपक्याची बाई टिपक्याची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.